जय हो शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे सगळ्यात अगोदर तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी गेल्या दोन तीन दिवसापासून थोडा दिलासा मिळताना दिसत आहे. कापसाच्या बाजारभावात पुन्हा एकदा वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस भाव थेट आठ हजारापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे भाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वत्र सारखे भाव नाही, पूर्ण बाजार समितीची माहिती देतो. पुलगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक्क्याऐंशी, बार्शी टाकळी या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी एकवीसशे पाच क्विंटल आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसपर्यंत भाव पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट या ठिकाणी सहा हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे सत्तरपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी आठशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. काटोल बाजार समितीमध्ये दोनशे एकोणऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये सातशे ब्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा सहाशे चोवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा माडेली पाचशे साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे एक्कावन्नचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनवत पाच हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशेपर्यंत भाव जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड आठशे त्र्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार ऐंशीपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला बोरगाव मंजू एक हजार पंच्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. अकोला या ठिकाणी तीन हजार चौवेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी या ठिकाणी नऊशे पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, उमरखेड बाजार समितीमध्ये वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. त्या त्यानंतर मित्रांनो, आष्टी वर्धा पस्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे एकवीस जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. वडवणी बाजार समितीमध्ये एकशे दोन क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला या ठिकाणी सात हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर सोळाशे एकोणऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये पंधराशे सतरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये पंचवीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो किनवट बाजार समितीमध्ये त्र्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर सव्वीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती खाजगी बाजार सेलू परभणी सात हजार पाचशे एकवीसपर्यंत या ठिकाणी दर मिळताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो दर्यापूर बाजार समितीत कापसाला जास्तीत जास्त आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. ही एक प्रकारची गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे कापसाचे दरवाढ झाली की नाही कमेंट करा. सर्वत्र सारखे बाजार भाव नाही. चला मित्रांनो माझे काम आहे अपडेट देणं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही क्षणात बिडकीन बुधवार आठवडे बाजारातून लाईव्ह.